हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, सर्वात जास्त जलस्रोत कोणत्या देशात आहे? Option A France, B Brazil, C चीन, डी भारत. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्राझील. जगातील सर्वात मोठी नदी ॲमेझॉनसह तिच्या विपुल नद्या आणि तिच्या जलसंपत्तीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान आहे. तसंच जगातील सर्वाधिक गोड्या पाण्याची संसाधने जगातील गोड्या पाण्याच्या स्रोतांपैकी अंदाजे बारा टक्के आहे. ॲमेझॉन प्रदेशात एकूण गोड्या पाण्यापैकी सत्तर टक्के पाणी आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणता पक्षी सर्वात मोठ्या अंडे देतो? Option A hummingbird, B हंस, सी शहामृग, डी कोंबडी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शहामृग. शहामृग हा जगातील सर्वात मोठा पक्षी आहे व याचे सर्वात मोठा अंडा देखील शहामृगच देतो. प्रश्न तिसरा आहे, विवो कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A America, B Japan, C चीन, डी भारत. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. विवो हा एक चीनचा इलेक्ट्रॉनिक्स बँड ब्रँड आहे. याची स्थापना शेन वेई यांनी दोन हजार नऊमध्ये केली होती. प्रश्न चौथा आहे, कोणत्या प्राण्याचे दूध काळ्या रंगाचे असते? Option A zebra, B giraffe, C हत्ती, डी गेंडा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गेंडा. काळ्या गेंड्याची मादी आणि डिरोसोस बायकोनिर्स याचे दूध काळ्या रंगाचे असते. प्रश्न पाचवा आहे, शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए दमा, बी संधिवात, सी हिमोग्लोबिन, डी वरील सर्व. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व.
दमा, खोकला, सांधिवात रुग्णांसाठी या शेंगा फायदेशीर आहेत. शरीरातील जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता देखील दूर करते. शेवग्याच्या शेंगांमध्ये पालकापेक्षा पंचवीस पट जास्त लोह असते. दुधापेक्षा सतरा पट जास्त कॅल्शियम असते. तसंच vitamin C, vitamin A, proteins यांचा भांडार असतो. यात antibiotic, antioxidant, anti inflammatory, anti diabetic, antiviral, anti ageing आणि अँटीफंगल असे गुणधर्म देखील आढळतात. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यामुळे तीनशे रोगांवर उपचार होतो. प्रश्न सहावा आहे, भारतात सर्वप्रथम सूर्य कोणत्या राज्यात उगवतो? Option A Gujarat, B Madhya Pradesh, C Arunachal Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश राज्यात सूर्य सर्वप्रथम उगवतो. सूर्याची किरणे ही सर्वप्रथम अरुणाचल प्रदेश या राज्यभूमीवर पडते. प्रश्न सातवा आहे, कोणत्या शहराला ब्लू सिटी म्हणून ओळखले जाते? Option A Jaipur, B Udaipur, C Jodhpur, D Kolhapur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जोधपूर. जोधपूर भारताच्या राजस्थान राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे शहर आहे. निळसर रंगाच्या इमारतींच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या समुद्रामुळे त्याला ब्लू सिटी असे ओळखले जाते. थार वाळवंटाच्या काठावर वसलेले जोधपूर हे त्याच्या अप्रतिम वास्तुकला, तालायमान संस्कृती आणि ऐतिहासिक महत्त्व पटवून देण्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न आठवा आहे, पेप्सी कोणत्या देशाची कंपनी आहे? ऑप्शन ए चीन, B America, C Australia, D Bharat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. पेप्सी ही अमेरिका देशाची कंपनी आहे. प्रश्न नववा आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? Option A Gujarat, B Madhya Pradesh, C Rajasthan, D Maharashtra.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. राजस्थान हे क्षेत्रफळाच्या बाबतीत भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न दहावा आहे, जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए तीस जानेवारी, बी पंधरा मार्च, सी अकरा जुलै, डी तेवीस ऑगस्ट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अकरा जुलै. अकरा जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिन हा साजरा केला जातो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.